सर, वास्तूनुसार जमिनीचा आकार चौकोनी, त्रिकोणी और गोल आकार किती महत्त्वाचा असतो?
हो, हे जे काय आकार आहेत त्रिकोणी, चौकोनी आणि गोल याचा तत्वाशी संबंध असतो. म्हणजे त्रिकोणाकृती आकारामध्ये अग्नितत्व असतं, वर्तुळाकृती आकारामध्ये वायुतत्व असतं, तर चौकोनी आकारामध्ये पृथ्वीतत्व असतं. जर का त्रिकोणी आकाराचा प्लॉट आपण पाहिला तर त्यामध्ये अधिकाधिक अग्नितत्व असतं की जे की समन्वय कठीण होऊन जातो, त्यामुळे तोही टाळावा. वायू तत्व जे असतं ते वर्तुळाकृती प्लॉटमध्ये असतं. शक्यतो वर्तुळाकृती प्लॉट हा नसतो, जरी यदाकदाचित जर का तो असेल तर त्यामध्ये अधिक वायुतत्व असतं, उपदिशा तिथे नसतात, त्यामुळे तोही नकोय. प्रश्न आहे तो शेवटी मग चौकोनी आकार. चौकोनी आकारामध्ये पृथ्वी तत्व असल्याने सगळ्यात उत्कृष्ट आणि चांगला म्हणजे चौकोनी आकार आहे. त्यामध्येही जर का तो दक्षिण उत्तर जर का अधिक लांबीचा असेल तो अधिक योग्य समजावा, पूर्व पश्चिम कमी असावा. असा प्लॉट हा इमारत उभारण्यामध्ये किंवा घर बांधण्यासाठी उत्कृष्ट आकार समजला जातो. त्यामध्ये समलंब प्रकार किंवा एक अधिक साऊथ वेस्ट जास्त आहे किंवा नॉर्थ वेस्ट अधिक जास्त कमी आहे अशा प्रकारचा तो नसावा, पूर्णतया चौकोनी असावा. जय गुरुदेव.